नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आज पाय नेटवर्कच्या GCV व्हॅल्यूबद्दल बोलणार आहेत. मित्रांनो, मार्केटमध्ये भरपूर असे सेंटिमेंट आहेत पाय कॉईनबद्दल की पाय कॉईनची व्हॅल्यू GCV value 3,14,159 डॉलरपर्यंत जाऊ शकते. मित्रांनो, काही तर एक्सपर्ट असे सुद्धा म्हणत आहे की बायनान्सवरती लिस्ट झाल्यानंतरनं एका पाय कॉईनची किंमत 3,14,159 डॉलरपर्यंत जाऊ शकते किंवा काही म्हणतात पाय नेटवर्कची किंमत पुढं भविष्यामध्ये 3,14,159 डॉलरपर्यंत जाऊ शकते. मित्रांनो, जर तुम्ही pi coin माइन करत असाल, pi coin होल्ड करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच अंदाज येईल की एका पाय कॉईनची किंमत भविष्यामध्ये किंवा बायनान्सवरती लिस्टिंग झाल्यानंतर सुद्धा 3,14,159 डॉलरला जाऊ शकते का. मित्रांनो, बिटकॉईनचं आपण उदाहरण घेऊया. बिटकॉईनचा आत्ता सध्या 1 लाख डॉलरच्या पुढं मित्रांनो बिटकॉईनची किंमत आहे. आता बिटकॉईनला 1 लाख डॉलरपर्यंत जाण्यासाठी मित्रांनो 2009पासून ते 2025पर्यंत साधारणतः एक 15 वर्षाचा कालावधी गेलेला आहे. मित्रांनो, या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये बिटकॉईनचा 1 लाख रुपये डॉलरच्या आसपास रेट गेलेला आहे. मित्रांनो, त्यापेक्षा जास्त गेलेला आहे 15 वर्षानंतरनं. बिटकॉईन सुरुवातीची टेक्नॉलॉजी होती, सुरुवातीचं ब्लॉकचेनवरती बिटकॉईनचा कॉईन होता मित्रांनो आणि भरपूर लोकांचा ट्रस्ट मित्रांनो बिटकॉईनवरती होता. त्यावेळेस मित्रांनो बिटकॉईनचा 1 लाख डॉलरपर्यंत किंमत झालेली आहे. आता बिटकॉईन नंतर ना मार्केटमध्ये भरपूर अशा करन्सी आल्या, पण त्यांनासुद्धा 1 लाख डॉलर मित्रांनो टच केलेलं नाही. पण मित्रांनो पायची किंमत 3,14,159 डॉलरपर्यंत सांगितली जाते. आता याचं कारण काय मित्रांनो, पायची किंमत जर तुम्ही ऐकली, पायचं जर तुम्हाला माहिती असेल तर पायची किंमत मित्रांनो 3.14 असते. या 3.14चं काही एक्सपर्ट आहेत किंवा काही अशी लोक आहेत की त्यांना 3.14चं कॅल्क्युलेशन 3,14,159 डॉलरपर्यंत जोडले गेलेले आहेत. भरपूर लोकांचा विश्वाससुद्धा आहे की 3,14,159 डॉलरपर्यंत जाऊ शकते मित्रांनो एका पायकॉईनची किंमत. आता पायकॉईनची जर टोटल सप्लाय बघितली मित्रांनो तर 100 बिलियनच्या आसपास आहे आणि आता सध्या मार्केटमध्ये pi coin किती आलेले आहेत, 7 बिलियनच्या आसपास आलेले आहे. मित्रांनो, जर पाय कॉईनला एवढे जर रेटपर्यंत जायचं असेल म्हणजे 3,14,000 डॉलरपर्यंत जर जायचं असेल तर मित्रांनो मार्केट कॅप किती झाली पाहिजे या गोष्टींचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आपण काय म्हणतो किंवा एक्सपर्ट काय म्हणतात हे मार्केटला घेणं देणं नाही. मार्केटला फक्त काय पाहिजे की मार्केटला पैसा पाहिजे. पायची जर किंमत तेवढी ठेवायची असेल तर मित्रांनो आता जर आपण टोटल क्रिप्टो मार्केटचं जर मित्रांनो व्हॅल्यूम क्रिप्टो मार्केटची कॅप जर बघितली म्हणजे टोटल क्रिप्टो मार्केटमध्ये किती पैसा आहे, टोटल जेवढे कॉईन असते मित्रांनो साधारणतः 3-4 ट्रिलियनच्या आसपास मित्रांनो टोटल मार्केट कॅप आहे टोटल क्रिप्टो कॉईनची. जर पाय कॉईनला एवढा रेटपर्यंत जायचंच असेल मित्रांनो तर मार्केट कॅप किती झाली पाहिजे? 7 बिलियन जी व्हॅल्यू आहे, 7 बिलियन गुणिले $3,14,159 मित्रांनो जर गुणाकार केला या दोन्हीचा तर मित्रांनो एवढी व्हॅल्यू येईल मित्रांनो की त्याचा आपल्याला गणितसुद्धा करता येणार नाही. जेवढे crypto market आहे मित्रांनो, क्रिप्टो मार्केटमधला जवळजवळ सर्व जे टॉपचे कॉईन आहेत सर्वांचा पैसा जर सेल करून पाय कॉईनमध्ये जर टाकला मित्रांनो आत्ता सध्या तरीसुद्धा मित्रांनो $3,14,159 व्हॅल्यू होऊ शकत नाही मित्रांनो. आता या गोष्टीबद्दल बरेचसे लोक नाराज होतील असं म्हणल्यामुळं, कारण बऱ्याच लोकांचा विश्वास आहे की एका पाय कॉईनची किंमत GC व्हॅल्यूपर्यंत जाऊ शकते, कारण भरपूर लोक खुश होणार आहेत, कारण भरपूर लोकांकडे भरपूर क्वांटिटीमध्ये कॉईन आहेत. जर तुमच्याकडे 1000 कॉईन असतील आणि समजा एका पाय कॉईनची किंमत $3,14,159 झाली तर मित्रांनो किंमत किती झाली आपल्या INR करन्सीमध्ये म्हणजे इंडियन करन्सीमध्ये जर मित्रांनो 3,14,159 डॉलरचं इंडियन करन्सीमध्ये धरलं तर मित्रांनो साधारणतः 2.5 कोटी रुपयाच्या 2.5 कोटी रुपयापेक्षा जास्त किंमत मित्रांनो एका पायकॉईनची किंमत होती. आणि आज भरपूर असे पायनियर्स आहेत, पाय होल्डर आहेत, त्यांच्याकडे 1000 क्वांटिटी आहे, 2000 क्वांटिटी आहे, त्यामुळे भरपूर लोक खुश होत आहेत मित्रांनो. खुश व्हा तुम्ही, साहजिकच आहे मित्रांनो, पण भविष्यात जाऊ शकते का, एवढी मार्केट कॅप होऊ शकते का, यासुद्धा गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे ना मित्रांनो, जर तुम्हाला या गोष्टी वाटतच असेल की तुमचं असं मतच असेल की पाय कॉईनची किंमत पुढं भविष्यामध्ये 10-20 वर्षानंतर किंवा 5 वर्षानं जाऊ शकते GCV वालेपर्यंत, तर थोडेफार कॉईन तुम्ही होल्ड करू शकता मित्रांनो. ठीक आहे, थोडेफार तुम्ही कॉईन धरा की तुमच्याकडे समजा 1000 कॉईन आहेत तर त्यातील 500 कॉईन तुम्हाला वाटतच असेल की GCV व्हॅल्यूपर्यंत जाऊ शकते तर 500 कॉईन ठेवा. पण 500 कॉईन मित्रांनो ज्यावेळेस मार्केटचं मुवमेंट चांगलं असेल, मार्केट ज्यावेळेस पाय कॉईन पंप होणार आहे त्यावेळेस मित्रांनो टाईम टू टाईम सेलसुद्धा करणं गरजेचं आहे आणि प्रॉफिटसुद्धा काढणं गरजेचं आहे. आता जे तुम्ही लॉंग होल्डिंगसाठी टाकलेलं ते फ्युचरवरती डिसाईड आहेत. फ्युचरमध्ये पाहिजे युटिलिटीमध्ये भरपूर वाढली, युटिलिटी इकोसिस्टीम जबरदस्त झालं, मोठमोठ्या कंपनीवर पार्टनरशिप झाली, सर्व एक्सचेंजवरती लिस्ट झाला समजा, तर पुढचा भविष्यासाठी तुम्ही कॉईन थोडेफार ठेवू शकता. आणि GCV व्हॅल्यूवर सुद्धा तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तुमचं मत आहे, आता माझं त्यावरती काय मत आहे हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे, कारण प्रत्येकाचं मत मित्रांनो वेगवेगळं असू शकतं. आता माझं मत असं सांगण्यामागचं कारण की मार्केट कॅप मित्रांनो पाय कॉईनची एवढी झाली पाहिजे. मला कशामुळं वाटतं की पाय कॉईनची GC व्हॅल्यूपर्यंत जाऊ शकत नाही, कारण मित्रांनो आज जर क्रिप्टो मार्केटचे आपण जर टोटल मार्केट कॅप बघितली तर 3 ते 4 ट्रिलियन आहे. आणि जर मित्रांनो आणि सर्व क्रिप्टो कॉईनचा जरी सर्व पैसा काढून पाय नेटवर्कमध्ये टाकला, पाय कॉईनमध्ये टाकला तरीसुद्धा मित्रांनो GCV value होत नाही. एवढा पैसा एकाच प्रोजेक्टमध्ये काय येईल मित्रांनो? ह्या सुद्धा गोष्टीचा विचार आपण करणं गरजेचं आहे ना मित्रांनो. तरीसुद्धा तुम्हाला जर वाटत असेल एका पाय कॉईनची किंमत GCV व्हॅल्यूपर्यंत जाऊ शकते, म्हणजे 3,14,159 डॉलरपर्यंत जाऊ शकते, तर थोडंफार कॉईन तुम्ही टाकू शकता लॉंग होल्डिंगसाठी. पण थोडेफार कॉईन मित्रांनो टाईम टू टाईम सेलसुद्धा करून प्रॉफिटसुद्धा काढणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे ना. GCV value म्हणलं की काही गोष्टी स्वप्नात असल्यासारख्याच वाटतात मित्रांनो, त्यामुळे स्वप्नासाठी थोडेफार कॉईन टाका तुम्हाला लॉंग होल्डिंगसाठी. पण थोडेफार कॉईन मित्रांनो ज्यावेळेस मार्केटमध्ये चांगला पंप येतो आणि पंप आल्यानंतर प्रॉफिटसुद्धा टाईम टू टाईम बुक करणं गरजेचं आहे. तुम्ही या अगोदरच बघितलं असेल 4-5 दिवसापूर्वी 137 रुपयाच्या आसपास ऑल टाईम हाय गेला होता, त्यानंतर ना आता सध्या 60-62 रुपयाच्या आसपास आलेला आहे मित्रांनो. मग crypto market आहे, पंप आणि डंप चालू असतात मित्रांनो, आपल्याला प्रॉफिटसुद्धा टाईम टू टाईम काढणे गरजेचं आहे मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.